नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहूयात की लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये कधी येणार आहेत. म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता चोवीस जानेवारीपासून सुरू झालेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आलेले आहे. तर मित्रांनो, एकवीसशे रुपये कधी मिळणार याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. आणि मित्रांनो, लाडक्या बहिणीमध्ये आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य शासनाने जुलै दोन हजार चोवीस मध्ये महिलांसाठी सुरू केलेली एक योजना आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात महाराष्ट्र सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली होती. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील एकवीस एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिना पंधराशे रुपये असा आर्थिक लाभ देण्यात येतो. लाडक्या बहिणींना महाराष्ट्र सरकार वाढीव हप्ता देणार आहे. पंधराशे रुपयाऐवजी आता लवकरच एकवीसशे रुपये प्रति महिना लाडक्या बहिणींना मिळणार आहे. Ladki bahin yojana एकवीसशे रुपयेचा लाभ महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस नंतरच मिळणार आहे. एप्रिल महिन्यापासून प्रति महिना एकवीसशे रुपये आर्थिक लाभ लाभार्थ्यांसाठी महिलांना दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना व मुलींना आत्मनिर्भर व स्वावलंबी करण्याच्या सरकारचे ध्येय आहे. या योजनेमुळे पात्र महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये देण्यात येतात. मात्र आता पात्र महिलांच्या संख्येत घट होण्याची शक्यता आहे, कारण या योजनेसाठी दाखल करण्यात आलेल्या अर्जाची छाननी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.